भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके यांनी आज पिंपळगावतर्फे नारायणगाव येथे भेट देऊन प्रभुराम मंदिराच्या कामाच्या संदर्भात माहिती घेतली. यावेळी त्यांच्या समवेत भारतीय जनता पक्षाचे उपजिल्हाध्यक्ष संतोष खैरे, त्याचबरोबर श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश वऱ्हाडी, राजेश गावडे, पद्माकर चव्हाण, अविनाश वऱ्हाडी, गौतम लोखंडे, अरुण वऱ्हाडी, गणेश चव्हाण, बाळासाहेब खांडगे, निलेश चव्हाण, त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता केशव जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. मंदिराच्या कामासंदर्भामध्ये कोणत्याही प्रकारे निधी कमी पडू देणार नाही. बाजूला जे इमारतीचं काम चालू आहे त्यासाठी सुद्धा लागणारा निधी आपण तातडीनं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही यावेळी आशाताई बुचके यांनी दिली. Bureau report, Vighnahar Times, पिंपळगावतर्फे नारायणगाव. संजयराव, पिंपळगावच्या मंदिराचं काम पूर्णत्वाला आलेलं आहे. आशाताईंच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला आहे. सगळ्यांचे प्रयत्न मंदिर उभारणीसाठी होत आहेत. आज आशाताई आपल्या गावामध्ये आलेले आहेत. उर्वरित कामासाठी ते निधी मिळवून देणार आहेत. तुमच्या काय प्रतिक्रिया?
ताईंच्या माध्यमातून गावात अनेक कामं तर झालेली इथून पाठीमागे, परंतु आज खरी अडचण आपलं श्रीरामाचं मंदिर उभं करीत असताना या ठिकाणी आपल्याला जे काही 70 लाखाचा निधी कमी पडतोय, त्या माध्यमातून आपले ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश शेठ असतील, ग्रामस्थ असतील, सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी ताईंना मागणी करण्यात आली. अधिकारी वर्ग पण या ठिकाणी आले. तर ताईंनी आपल्या सर्वांना या ठिकाणी शब्द दिला आहे का 2 दिवसात जे काही आपल्याला 70 लाखाची अडचण येते ते आपण नियोजन करून आपण लवकरात लवकर प्रयत्न करून हे काम पूर्णत्वाला नेईल. आणि ताईंच्या माध्यमातून अनेक कामं आहे पाठीमागे या ठिकाणी. आता आमचे बबनदादा म्हणले रस्त्याची अडचणी मुरम तरी टाकून द्या, तर आपण भविष्यातही अडचणी सोडवण्याची इथून मागे ताईंनी सोडवल्या. आता त्याच्या जोडीला तुमच्या सर्वांच्याच प्रयत्नातून आणि सर्वांच्या आशीर्वादातून मी ताईंच्या बरोबरीला तुम्ही पाठवलेले, त्याच्यामुळं काही अडचणी असल्या तर मी तुमच्यातलाच आहे. कधी तुम्ही आपण सर्वजण एकत्र बसून काही प्रॉब्लेम असला तर आपण ताईंकडे जाऊ आणि राहिलेली उर्वरित गावचा विकास ना भूतो ना भविष्य ये तो झाकी असली खेळ आम्ही बाकी आहे. 5 वर्षात राहिलेली सगळी कामं आपण करून घेऊ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.